नाणेघाट जुन्नर तालुक्यात असलेला एक पवित्र रम्य आणि निसर्गरम्य घाट म्हणजे नाणेघाट. असलेला एक घाट म्हणजे नाणेघाट. या नाणेघाटविषयी माहिती बोलायची असेल तर ही अशा रूपाने हा जो नाणेघाट आहे, शिवकाळापासून या नाणेघाटाला व्यापारी मार्ग देखील म्हणता येते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या नाणेघाटामधूनच व्यापार केला जात असत. तर तुम्ही हे जे बुरुज पाहतात, जिथून मी चालत आहे दगडांवरून, इथं दगडे नव्हती अगोदर, इथं पायऱ्या होत्या भक्कम अशा स्वरूपाच्या, पण पावसामुळे, इथलच्या हवेमुळे, वातावरणामुळे या पायऱ्या ज्या आहे दगडांमध्ये रूपांतर झाले, खडक झाले दगडांचे. अगोदर पायऱ्या होत्या, त्याच्या जागी खडक झाले, दगड झाले त्या पायऱ्यांचा. या नाणेघाटमधूनच व्यापार केला जात असत. त्याचबरोबरीने हा जो व्यापार आहे जीवधन किल्ला जीवधन किल्ल्यावर हा एक व्यापारी मार्ग होता शिवकाळातला. या रस्त्यावरूनच कर्नाटक असन, वेगवेगळे किल्ले असतील, या किल्ल्यांवरती जे माल वाहतूक आहे ती करण्याचा हा एक भक्कम असा मार्ग किंवा कल्याण दरवाजा असा कल्याण दरवाजा की गडावरून नाणेघाटच्या पायऱ्या चढून वरती गडचं डोंगर चढून नाणेघाटचा तो व्यापार असा केला जात
सचिन गेला पळून. सचिन काय दिसत नाही मला एकट्याला कुठे.
असत. हीच या नाणेघाटची थोडक्यात माहिती बनते. तर बघा पुढं कंटिन्यू ठेवा व्हिडिओ. व्हिडिओ एक छोटासा काढलेला आहे, बनवलेला आहे, तो व्हिडिओचा आनंद घ्या. तर मी व्हिडिओ पुढं ऑन ठेवतो, तुम्ही बघा पुढं व्हिडिओ. बघू शकतात की तुम्ही या ठिकाणी उतरून खाली आलेलो आहे. आता कुठे जाऊ?
ഇങ്ങനെ വൈഡായോണ്ട് ഒരു ഇത്.
मित्रांनो, या ठिकाणी इथं गुफा आहे. या डोंगराखालचा हा पवित्र रम्य निसर्ग. या ठिकाणी निसर्ग आणि त्या ठिकाणी बघू शकता कशा रीतीने आहे.
ഈ തൽക്കാലം ചെരുപ്പ് ആടെ അയച്ചിട്ടെ.
ഇത് പിടിക്കൊന്നും വേണ്ട, ചെറിയ ചെറിയ ഷോട്ട്. അന്നാ മുഴുവൻ.
चला तर मग हा निसर्ग पाहून झाल्यावरती आपण जाऊया जिथून हा जो मार्ग आहे नाणेघाट व्यापारी मार्ग होता, ते तुम्हाला आत्ताच सांगितलं. या नाणेघाट म्हणून व्यापार करत असताना जे मावळे वरती यायचे त्या मावळ्यां राहण्याची जे बसायची सोय जी आहे ती या ठिकाणी केलेली आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते बघू शकता साईडने भक्कम असे स्वरूपाचे बुरुज लावून या ठिकाणी आत प्रवेश केल्यानंतर जे मावळे होते, जे लोक होते शिवकाळातली, ते व्यापार करत असताना विश्रामगृह ज्याला म्हणतात ते या ठिकाणी विश्राम करायचे. आत जे घोडे असायचे ते घोड्यांना इथं लावून ते थोडं आराम करायचे. चला आता आपण याच्या आत प्रवेश करूया. तर बघू शकता सचिन काय बघतोय. सचिन बघतोय या दरवाजाचे कडी कोंडे कसे आहे. तर आता आपण आलेलो आहे. तर आता आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला गुफा दिसते, जी डोंगराच्या आत कोरून बनवलेली आहे. तसेच या खडकांवरती काही नावे कोरलेली आहे, ती त्या काळातल्या लोकांना समजत असत. तर वरती बघू शकता किती खडक आहे डोंगराचे. डोंगराच्या आत कोरून ही गुफा तयार करण्यात आली. यालाच व्यापार करत विश्रामगृह असं म्हणतात मावळ्यांचे, जिथून इथून व्यापार करतात. व्यापार करत असताना वरती चढून आल्यावरती मावळ्यांना ही विश्रामगृह होती. शिवकाळात कशा रीतीने ही कोरण्यात आली एवढी मोठी गुफा. त्याचबरोबरीने नाणेघाटावरती काही तळंसुद्धा आहे, ते तुम्हाला पाहायला मिळते. अनेक तळ आहे साईडला, त्याच्यावर लोखंडी जाळ्या लावलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता हो का. लोखंडी जाळ्या लावलेल्या आहे जेणेकरून इथं पर्यटक येतात ते याच्या आत पडू नये म्हणून. तसेच साईडला भक्कम असे लोखंडाचे बुरुज लावलेले आहे, जेणेकरून माणसांचा जो तोल आहे तो जाऊ नका. इथे एक डोंगराला हुक आहे, त्या हुकच्या साहाय्याने इथं वर जाऊ शकता. वरती गुफा आहे एक राहण्याची, घोडे लावतात किंवा विश्राम करतात मावळे इथं. ही देखील एक गुफा आहे जिथं व्यापार करता करता विश्राम केला जातो या गुफांमध्ये. जो नाणेघाट आहे मित्रांनो, हा नाणेघाट शिवकालीन छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा नाणेघाट व्यापारी मार्ग होता. या नाणेघाटावरून मार्गे व्यापार केला जात, अनेक वस्तूंचा, खाद्यपदार्थांचा व्यापार केला जात असत. आणि जे आपण तुम्हाला ते गुफा दाखवली, त्या गुफांमध्ये जी व्यापारी माणसं असत त्यांची विश्राम करण्याची जागा ही गुफा मानली जाते. तर आलोच आहे इथं नाणेघाटला. खूप दिवसांपासून माझी इच्छा होती की नाणेघाट पाहायला जायचं आहे. नाणेघाट कशा रूपाने आहे फक्त नाव ऐकून होतो, तर आज ती इच्छा पूर्ण झाली. खूप आनंद होतो निसर्गरम्य वातावरणामध्ये. तुमचा होस्ट AVADHUT BHAGWAT आज आहे. तर हाच व्हिडिओ होता. आणि या घाटचा पवित्र रम्य निसर्ग फक्त जुन्नर तालुक्यातच पाहायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका.